तीन वर्ष दहा महिने देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकेवर अर्थात बी एम सीवर आयुक्तपदी असणारे इक्बाल सिंह चहल यांना हटवून एकोणीसशे नव्वद बॅचचे I S अधिकारी भूषण गगराणी यांना नियुक्त करण्यात आले. इक्बाल सिंह चहल हेच आयुक्तपदी राहावेत यासाठी राज्य सरकारने फिल्डिंग लावली होती. मात्र निवडणूक आयोगाने चहल यांना हटवण्याचे निर्देश दिले. अखेर एकोणीस मार्चला इक्बाल सिंह चहल यांच्यासह अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे आणि पी वेलारासू यांना हटवून त्यांच्या जागी अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांची नियुक्ती केली. तर बी एम सी आयुक्तपदावर भूषण गगराणी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. मुंबई महापालिका आयुक्तपदी असणारे भूषण गगराणी आहेत तरी कोण, थोडक्यात जाणून घेऊया. एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे I S अधिकारी असणारे गगराणी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून देखील काम केलंय. यासह गगराणी यांच्याकडे नगरविकास, जलसंपदा आणि मराठी भाषा या विभागाचीही जबाबदारी होती. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यालयाचे प्रधान सचिव तसेच उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातही त्यांनी काही काळ प्रधान सचिव म्हणून काम केलंय. डी जी I P आरचे महासंचालक आणि सिडको महामंडळात त्यांनी काम केलंय. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी, पर्यटन विकासाच्या महामंडळाचे सचिव म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव असणारे गगराणी यांना मुंबईच्या आयुक्तपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आता इक्बाल सिंह चहल यांच्याकडून पदभार काढून घेतल्यानंतर आयुक्तपदाची धुरा भूषण गगराणी कशा प्रकारे निभावणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.